आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब.
मायनॉरिटीज अशा 85% बहुजनाला वाटेल की हे संविधान फक्त या ठिकाणी बौद्धांसाठी आहे, हे संविधान फक्त या ठिकाणी महारांसाठी आहे. आणि मग या ठिकाणी संविधानाची जर कुठं तोडफोड झाली किंवा संविधान जर कुठं जाळलं गेलं तर या ठिकाणी फक्त महाराणीच या ठिकाणी पुढे यायचं का? तर बाबांनो सांगतो, बाबासाहेबांनी 2 वर्षे 11 महिने 17 दिवसाचा प्रदीर्घ काळ घालवून या देशाचं जे संविधान लिहिलेलं आहे, इथला साळी, कोळी, माळी, तेली, तांबोळी, सनगर, धनगर, कुणबी, मराठा, डक्कलवार, या ठिकाणी कैकाडी, या ठिकाणी 12 बलुतेदार, 18 पगड जाती, ज्या ज्या या ठिकाणी जाती आहेत, जेवढ्या 6000 6500 ज्या जाती आहेत त्या जातीला बाबासाहेबांनी समतेच्या एका धाग्यामध्ये म्हणजे संविधानामध्ये या ठिकाणी गुंफलेलं आहे. संविधान जर या ठिकाणी वाचलं तर हे सगळी ही माणसं आपण वाचणार आहोत. जर संविधान जर संपलं तर आपण या ठिकाणी संपणार आहोत. अरे बांगलादेशामध्ये या ठिकाणी हिंदूवरती अन्याय अत्याचार झाला म्हणून तुम्ही हिथं मोर्चा काढता. अरे काल काल पर्यंत या ठिकाणी 106 आमचे मराठा आंदोलक कार्यकर्ते या ठिकाणी शहीद झाले, ते तुम्हाला हिंदू दिसले नाहीत का? इथं धनगर समाज आमचा आरक्षणासाठी आरक्षण मागतो आहे, ज्याच्यासाठी 45 या ठिकाणी आमचे या ठिकाणी बांधव शहीद झाले, ते तुम्हाला हिंदू दिसत नाहीत का? काल आताच या ठिकाणी अरविंद भाऊनी सांगितलेला सोमनाथ या ठिकाणी जो असणारा संतोष देशमुख सरपंचाला या ठिकाणी मारून टाकलं, त्यांची हत्या केली, तो तुम्हाला हिंदू या ठिकाणी दिसला नाही का? अरे नेमका म्हणजे नेमका हिंदू कोण, नेमका हिंदू कोण? हिंदूची व्याख्या तर या ठिकाणी आता खऱ्या पद्धतीनं इथल्या जातीवाद्यांनी, इथल्या मनुवाद्यांनी या ठिकाणी हिंदूची या ठिकाणी आता व्याख्या केली पाहिजे. 288 आमदारामध्ये 204 आमदार या ठिकाणी मराठा समाजाचे आहेत, पण मुख्यमंत्री या ठिकाणी देवेंद्र फडणवीस होतात. याचा विचार इथल्या या ठिकाणी तमाम बहुजन समाजातल्या या ठिकाणी असणाऱ्या सर्व समावेशक असणाऱ्या समाज बांधवांनी हा विचार या ठिकाणी केला पाहिजे. देवेंद्र फडणवीस, तुम्ही या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून काल शपथ घेतली आणि शपथ घेतल्यानंतर आज आमच्या या ठिकाणी आया बहिणीवरती अन्याय अत्याचार होत आहेत. 200 या ठिकाणी महिला भगिनीच्या वरती या ठिकाणी जायबंद झालेले आहेत. शौचालयाला सुद्धा या ठिकाणी बसा येत नाही आमच्या या बहिणीला. अशा पद्धतीची मारहाण. अरे नालायकांनो, पोलिसांनो, अरे तुम्ही पोलीस म्हणून ज्या खऱ्या अर्थाने या ठिकाणी गोरगरीब वंचित असणाऱ्या उपेक्षितांच्या आपल्याला असणाऱ्या सदनशील मार्गाने त्यांच्या मूलभूत हक्काची, कर्तव्याची जाणीव करणारे पोलीस असतात. परंतु पोलिसाच्या करवी मी पोलिसांना या ठिकाणी दोष देणार नाही. या भागाचे आपले या ठिकाणी पोलीस इन्स्पेक्टर आदरणीय भीमराव खंदाळे साहेबांचा कर्तव्याचा एक या ठिकाणी किस्सा तुम्हाला सांगतो. काल एवढी मोठी या ठिकाणी निवडणूक पार पडल्यानंतर ज्या वेळेला या ठिकाणी खऱ्या अर्थानं एवढा मोठा मॉब सांगोला शहर आणि तालुक्यामध्ये आला, भीमराव खंदाळे साहेबांच्या आई या ठिकाणी देहांत झाला होता. परंतु त्या माणसाला आपल्या आईचं या ठिकाणी असणार याचे या ठिकाणी जो क्रियाकर्म आहे तो क्रियाकर्म उरकून परत इथली कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी परत ते इथं आले. म्हणजे कर्तव्य भावनेतून या ठिकाणी अधिकारी म्हणून काम करणारे अधिकारी आज खऱ्या अर्थाने काम करताना अरे पोलिसच या ठिकाणी आमच्या फोर व्हीलर गाड्या, टू व्हीलर गाड्या फोडताना या ठिकाणी व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. नेमके जे पोलीस आहेत, जे नेमके पोलीस तर नेमके कोण आहेत याची चौकशी झाली पाहिजे. जे या ठिकाणी हिंदुत्ववादी RSSचे या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत अशा पद्धतीने तर घुसून तुम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं पोलिसांनी त्यांना तरी बळ दिलं नाही का, हा आम्हाला संशय येतोय. कारण या ठिकाणी हिंदुत्ववाद्यांनी मोर्चा काढल्यानंतर तिथं या ठिकाणी प्रतिकृतीची विटंबना झालेली आहे. हिंदूंचा मोर्चा निघाल्यानंतर तिथं या ठिकाणी या प्रतिकृतीची या ठिकाणी विटंबना झालेली आहे. आणि म्हणून आम्ही म्हणतो हिंदू हिंदू म्हणून कोण हा हिंदू म्हणून आम्ही या देशामधले हिंदू आहोत, परंतु तुम्ही आम्हाला हिंदू म्हणून घेत नाही. आम्हाला ज्या वेळेला काय द्यायचं म्हणल्यावर तुम्ही 6,500 जातीत वाटून घालवता. आणि ज्या वेळेला हिंदू खतरे में, अरे हिंदू खतरे में काय, या देशाच्या ग्रामपंचायतीपासून ते देशाच्या प्रधानमंत्र्यापर्यंत तुमची सत्ता आहे आणि कसा हिंदू खतरे में आहे? अरे आम्हाला तो तर सांगा, हिंदू कसा खतरे में आला? हे बाचिनपण, हे नालायकपण आता हे मान्य होणार नाही. कारण येणारा काळ या ठिकाणी भयान आहे. इथं असणाऱ्या जातीवादी जात्यादांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं बाळासाहेब आंबेडकरांनी इशारा दिलेला आहे. आमचा अंत आता बघू नका. आमच्या नेत्यानं ज्या वेळेला इशारा देईल त्या इशाराची या ठिकाणी झलक जर बघायची असेल तर भविष्य काळामध्ये याचे परिणाम इथल्या जातीवाद्यांना या ठिकाणी भोगावं लागतील, अशा पद्धतीचा सुद्धा इशारा मी आज या ठिकाणी देतो आहे. आम्ही सर्व बहुजन या ठिकाणी खऱ्या अर्थाने एक आहोत. मला सांगायचं आहे, साळी, कोळी, माळी, तेली, तांबोळी, सनगर, धनगर, कुणबी, मराठा, महार, मांग, ढोर, चांभार, होलार, या ठिकाणी डक्कलवार, लिंगायत अशा सगळ्या जातींनी या ठिकाणी आज संविधानाला मानून संविधानाने तुम्हाला न्याय दिलाय. संविधानाने तुम्हाला या ठिकाणी जगण्याचा अधिकार दिलाय. संविधानाने तुम्हाला बोलण्याचा अधिकार दिलाय. संविधानाने तुम्हाला या जगामध्ये वावरण्याचा अधिकार दिलाय. संविधान जर संपलं तर आपल्या सर्वांचं कवच कुंडल असणारं हे संविधान आहे. संविधान जर संपलं तर या ठिकाणी आपण कोणच वाचू शकणार नाही. भविष्य काळामध्ये आपल्यावर गुलामगिरी आल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. जर आपल्यावर जर गुलामगिरी यायची तुम्ही वेळच बघत असाल तर संविधान वाचवायसाठी सर्वांनी पुढे आलं पाहिजे. संविधान या ठिकाणी वाचलं पाहिजे. बाबासाहेबांनी अथक अशा प्रयत्नानं एवढा मोठा त्याग करून, अरे आपली चार चार मुलं बाबासाहेबांनी गाडून आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थाने एवढ्या मोठ्या सन्मानानं हे संविधान आपल्याला दिलेलं आहे. जर हे संविधान जर संपलं तर आपण या ठिकाणी संपणार आहोत. आणि म्हणून तिथला SC, ST, OBC, NT, VJT, minority 85% बहुजन समाजाला या ठिकाणी मी आव्हान करतोय की आपण या ठिकाणी काळ भयान आहे. आपण म्हणायचो रात्र वैऱ्याची होती, परंतु दिवस सुद्धा आता वैऱ्याचा आहे. अरे देशात पातळीवरती जाती जात्यांध असणाऱ्या ईव्हीएमच्या नाजायज अवलादी आज खऱ्या अर्थाने या देशावरती आणि या राज्यावरती बसलेले आहेत. आणि म्हणून ईव्हीएम सुद्धा या ठिकाणी आधुनिक आपली पेशवाई आहे, ती आपल्या मानगुटीवरती या ठिकाणी येऊन बसणारी आहे. हे ईव्हीएम जर संपलं तर खऱ्या अर्थाने संविधान वाचणार आहे. आणि म्हणून बॅलेट पेपरवरती या ठिकाणी खऱ्या अर्थाने निवडणुका घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल तुमच्यात किती दम आहे. तो दम या ठिकाणी खऱ्या अर्थानं तुम्हाला कळेल. तो दमच दाखवायचा असेल तर येणाऱ्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरती झाल्या पाहिजेत. अशा पद्धतीच्या भूमिकेतून काल आमच्या ऍडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी, अरे वकिली व्यवसाय करणारा, आज वकिली शिक्षण घेणारा, आज आमचा एवढा मोठा या ठिकाणी खऱ्या अर्थानं वकील, अरे तुम्ही या ठिकाणी तुरुंगात तुरुंगात घेऊन जाता, त्याला पोलीस कस्टडीमध्ये मारता आणि पोलीस कस्टडीमध्ये मेल्यानंतर तुम्ही त्याला MCR मध्ये टाकता. म्हणजे पोलीस कस्टडीमध्ये मारून आमच्यासारख्या येणाऱ्या भावी पिढ्या, जो डॉक्टर, वकील, इंजिनियर आणि मोठमोठ्या हुद्द्यावरती या ठिकाणी आमच्या अधिकारी भविष्यात या ठिकाणी पुढे येणार आहेत, अशा अधिकाऱ्यांना संपवायचं कटकारस्थान तुम्ही काढलेलं आहे. हे कदापि या ठिकाणी खऱ्या अर्थानं आम्ही चालू देणार नाही. भविष्य काळामध्ये याचे परिणाम, जर जनता ही सार्वभौम आहे, जनता जर रस्त्यावरती आली आणि ह्याचा जर तुम्हाला जाब विचारला, अरे तर मारायचंच आहे एकदाच, तर या ठिकाणी आम्ही लढून मरू, सडून मरणार नाही. एकदाच आम्ही या ठिकाणी लढून मरू आणि तुम्हाला या ठिकाणी तुमची जागा झाकून देऊ, अशा पद्धतीचा सुद्धा इशारा आज या ठिकाणी जातीवादी जात्यांना या ठिकाणी मी देतो. आणि खऱ्या अर्थाने या तमाम या ठिकाणी जातीवाद्यांचा जाहीर धिक्कार करतो आणि या ठिकाणी थांबतो. यानंतर बहुजन समाज
अभिवादन करून परभणी जिल्ह्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृती तोडफोड करून विटंबना करणाऱ्या नराधमावर कायदेशीर कारवाई करावी, गुन्हा दाखल करावा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मातंग आघाडीच्या वतीने आम्ही असे निवेदन सादर करतो की परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीचा विटंबना त्याची तोडफोड करणारा नराधम अवलादीचा गावगुंड सोबत पवार या तात्काळ कडक कारवाई, कायदेशीर कारवाई करून त्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून संविधानाचा सन्मानार्थ शांततेच्या मार्गाने आंदोलन करणाऱ्या भीमसैनिकावरती अमानुषपणे हल्ला केलेले त्याच्यावर गुन्हा दाखल करावा. भीमसैनिक यांचे गुन्हा तत्काळ मागे घ्यावे आणि अशा ज्या अधिकाऱ्यानं कॉम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून जे गावगुंडांना हाताशी धरून जे गुन्हा केला त्या अधिकाऱ्यावर मी या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्यावर 302चा गुन्हा दाखल करावा आणि गावगुंडावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशा पद्धतीचं या ठिकाणी निवेदन तयार करून मी अशी मागणी करून या साठेनगर सांगोला येथून मी आपल्या सर्वांना निवेदन सादर करून या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भीम.
मित्रांनो, एक दुर्दैवी सरकार जे कालच जन्माला आले आणि आज आपल्याला त्याचा निषेध करायला लागतोय आणि तेही चक्क संविधानाची शपथ घेऊन सत्तेवर आले, अशा या निष्ठुर निर्दयी सरकारचा परभणीमधली घटना असेल, बीडमधली घटना असेल, या दोन्ही घटनेचा निषेध पहिल्यांदा मी करतोय आणि या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का अशा पद्धतीची विचारणा आपल्या सर्वांच्या वतीने करावीशी वाटते. माझ्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली, त्याच्या निषेधार्थ निघालेल्या मोर्चावर अमानुष असा लाठीचार्ज करून कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली करत्या धरत्या तरुणांना जेलमध्ये टाकून मी म्हणेन त्यांची हत्याच केली आहे आणि कायदेशीर हत्या केली आहे, याचा पहिल्यांदा जाहीर असा निषेध करतोय. आणि त्याचबरोबर एका दलित बांधवावर झालेल्या अन्यायाला न्याय मागण्यासाठी गेलेल्या बीड जिल्ह्यातील मस्साजोगी येथील देशमुख या सरपंचाचा अपहरण करून निर्घृण असा खून केला, ज्याचं बघणं, ज्याचे जे व्हिडिओ क्लिप बघणं सुद्धा अंगावर काटा उभा राहतो. हे काय चाललंय? आणि अशा लोकांना जर सरकार पाठीशी घालत असेल तर या सरकार आम्हाला मान्यच नाही. आज जिथं सरकारचं अभिनंदन व्हायला पाहिजे, आज पहिला दिवस आहे, दुसरा दिवस आहे, त्या ठिकाणी आपल्या सर्वांना या सरकारचा निषेध करावा लागतोय. याच्या एवढं दुर्दैवी सरकार या महाराष्ट्रात पुन्हा जन्माला येऊ नये एवढीच शिवशाहू चरणी प्रार्थना करतो आणि या दोन्ही हुतात्म्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
झालेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची जी मोडतोड आहे आणि सोमनाथ सूर्यवंशी या चळवळीतल्या कार्यकर्त्याचा जेलमध्ये मृत्यू झाला, याची सखोल चौकशी व्हावी. ज्या पवार नावाच्या व्यक्तीनं संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड केली त्याला कठोर शिक्षा मिळावी, फाशीची शिक्षा मिळावी. या संदर्भात आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या बंदचं आयोजन केलेलं आहे. त्याचा एक भाग म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कमिटी सांगोला यांच्या वतीने घेण्यात आलेल्या या मोर्चाच्या निमित्तानं ज्या बाबासाहेबांच्या संविधानावरती हा संपूर्ण देश चालतो, ज्या बाबासाहेबांच्या विचारावरती संपूर्ण देशाची आर्थिक, सामाजिक, नैतिक, सांस्कृतिक उन्नती होते, त्याच बाबासाहेबांच्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड होते. म्हणजे या देशामधली जातीवादी शक्ती पुन्हा एकदा तोंड वर काढू पाहते. त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी, धिक्कार करण्यासाठी आणि वकिलीचं शिक्षण घेत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या विद्यार्थ्याचा या कोम्बिंग ऑपरेशन मध्ये मारहाणीमध्ये मृत्यू झाला, याची सखोल चौकशी व्हावी, त्याला न्याय मिळावा आणि समस्त बहुजन या देशातल्या महाराष्ट्रातल्या बहुजन बांधवांची जी पोटतिडीक आहे, आर्त किंकाळी आहे, याला न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी मैदानामध्ये आलेलो आहोत. मैदानामध्ये आलं पाहिजे आणि आपल्या न्यायाची हक्काची लढाई आपण सगळेजण बाबासाहेबांच्या विचारानं पुढे घेऊन जाऊया. या प्रसंगी मी पुन्हा एकदा या घडलेल्या घटनेचा सकल मातंग समाजाच्या वतीनं जाहीरपणानं निषेध व्यक्त करतो, या घटनेचा धिक्कार करतो आणि आपण घडलेल्या अन्यायाच्या विरोधात वाचा फोडण्यासाठी सगळेजण कटिबद्ध राहूया अशी भावना व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय लहुजी.